नमस्कार मित्रांनो, टाटा मेमोरियल सेंटर मुंबई अंतर्गत विविध पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकरिता थेट मुलाखतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेस आवश्यक कागदपत्रासह मुलाखतीसाठी उपस्थित राहणे आवश्यक आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये पदाचे नाव हे फायरमॅन आहे, सब ऑफिसर त्यामध्ये फायर आहे आणि सब ऑफिसर फायर आहे. तर एकूण रिक्त जागा ह्या तृतीयांत निर्दिष्ट नाहीत, म्हणजेच ह्या अजून काही कन्फर्म केलेल्या नाहीत. तर वेतन तुम्हाला तेवीस हजार आठशे ते चाळीस हजार रुपयाला चाळीस हजार रुपये प्रति महिना भेटू शकतो. पदाचे नाव हे आणि शैक्षणिक पात्रता बघू. फायरमॅनसाठी शैक्षणिक पात्रता अग्निशमन विभागातील प्रमाणपत्र आणि अभ्यासक्रमासह दहावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. नंबर दोन आहे सब ऑफिसरसाठी शैक्षणिक पात्रता ही सब ऑफिसर अभ्यासक्रम उत्तीर्ण असणे ग गरजेचे आहे. वयोमर्यादा तुम्हाला अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे तीस वर्षापर्यंत असले पाहिजे. तर परीक्षेसाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. नोकरीचे ठिकाण हे मुंबई महाराष्ट्र आहे आणि अर्ज करण्याची पद्धत ही मुलाखतद्वारे होणार, म्हणजे ऑफलाईनद्वारे होणार आणि मुलाखतीची तारीख ही दहा एप्रिल दोन हजार चोवीस आहे. मुलाखतीचा पत्ता हा थर्ड फ्लोअर म्हणजे तिसरा मजला, खानोलकर शोधिका, T M C A C T R C बावीस, खारघर, नवी मुंबई आहे. त्यामध्ये पिनकोड हा एकेचाळीस झिरो दोन दहा आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण या जॉबची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती चेक करा.